गंगापूर रोडवर वाहतुकीस अडथळा ठरणाऱ्या वृक्षांमुळे अपघातात अनेक वाहन धारकांचा बळी गेला आहे. या वृक्षामुळे या भागात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीही होते. म्हणून स्थानिक नागरिकांनी हे वृक्ष काढण्याची मागणी केली आहे. त्यानुसार हे वृक्ष काढण्याचा निर्णय मनपाने घेतला. मात्र वृक्षप्रेमींनी यावर हरकत घेतल्यानंतर मनपा आयुक्तांच्या आदेशानुसार उद्यान विभागाचे प्रमुख, स्थानिक नागरिक तसेच वृक्षप्रेमींसह संयुक्त पाहणी केली. दरम्यान वृक्षप्रेमींनी झाडांवर रिंगण करीत वृक्षतोडीला विरोध केला. तर यावेळी स्थानिकांनी वृक्ष हटविण्याचे समर्थन केले. या चर्चेचा सूर वादात होऊन धक्काबुक्कीपर्यंत पोहोचला. त्यानंतर वृक्षप्रेमी गंगापूर पोलीस ठाण्यात गेले. वृक्षतोडी विरोधात शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांच्याकडे तक्रार केल्याने आम्हाला मारहाण केली असून आमचा वृक्षतोडीला विरोध आहे. आता जीव गेला तरी वृक्ष तोडू देणार नाही, असा पावित्र्य वृक्षप्रेमींनी घेतला आहे. तर वाहतुकीस अडथळा ठरणाऱ्या या धोकादायक वृक्षांमुळे अनेक निष्पापांचे बळी गेले आहे. तर अनेक नागरिक जायबंदी झाले आहेत. निष्पाप लोकांचे बळी थांबले पाहिजे, यासाठी स्थानिक नागरिक व वृक्षप्रेमींमध्ये समेट करण्याचा प्रयत्न केला. आपण कोणासही मारहाण केलेली नाही, असे येथील नगरसेवक विलास शिंदे यांनी सांगितले आहे. NCN news साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.